कुत्ता भी अपनी गली में शेर होता है, महाराष्ट्र के बाहर आओ, पटके पटके मारेंगे असं म्हणत भाजप खासदार निशिकांत दुबे यांनी मराठी माणसाला डिवचण्याचा प्रयत्न केला होता. मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी दुबेला तू फक्त मुंबईत ये, तुला समुद्रामध्ये डुबे डुबे के मारेंगे असं प्रति आव्हान दिलं होतं. संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू आहे, त्यामुळे मराठीचा मुद्दा लोकसभेमध्ये गाजणार अशी शक्यता वर्तवण्यात येत होती. मराठीच्या मुद्द्यावर महाराष्ट्रातील Congress खासदार देखील आक्रमक झालेत. निशिकांत दुबे यांना मराठी खासदार शोधत होते. लोकसभेचे कामकाज स्थगित झालं होतं, त्यावेळी दुबे लोकसभेच्या लॉबीमध्ये दिसताच Congress च्या खासदार वर्षा गायकवाड, प्रतिभा धानोरकर, शोभा बच्छाव यांनी दुबेला घेरले. मराठी माणसाला पटके पटके मारण्याची भाषा कशी करता, मराठी भाषिक तुमची अरेरावी सहन करणार नाही असं सुनावले. तर वर्षा गायकवाड यांनी जय महाराष्ट्राची घोषणा देताच दुबेंनी सरळ हात जोडलेत आणि आप मेरी बहन हो असं म्हणून तिथून पळ काढलाय. महाराष्ट्रात त्रिभाषा सूत्रानुसार पहिलीपासून हिंदी शिकण्याची सक्ती करणारा जी आर सरकारने काढला होता, तो जी आर रद्द करण्यात आला. मात्र मराठीच्या मुद्द्यावर राज ठाकरे हे आक्रमक होत त्यांनी सरकारला सुनावलं होतं. त्यानंतर निशिकांत दुबे यांनी मराठी माणसाला डिवचण्याचं विधान करत हिंदी भाषिक जो करत भारतात त्यावर महाराष्ट्र विकास करत असल्याचंही अकलेचे तारे त्यांनी तोडले होते. मुंबईत मराठी भाषिक अल्पसंख्याक असल्याचा दावा देखील दुबे यांनी केलाय. मुंबईत मराठी भाषिक हे बत्तीस टक्के तर हिंदी भाषिक देखील तेवढेच आहेत. गुजराती भाषिक बारा टक्के आहेत. इतर भाषिकांपेक्षा मराठी भाषिकांची संख्या कमी असल्याचं दुबे यांनी मुलाखतीमध्ये म्हटलं होतं. तसंच राज ठाकरेंनी हिंदीमधून दुबेला प्रत्युत्तर देत मुंबईमधील समुद्रामध्ये डुबे डुबे के मारेंगे असं म्हटलं होतं. त्यावर दुबेंनीही मी राज ठाकरेंना हिंदी शिकवली असं ट्विट केलं होतं. मराठी माणसाला डिवचणारी वक्तव्य निशिकांत दुबे करतोय. संसदेत पावसाळी अधिवेशन सुरू आहे, त्यामुळे मराठीच्या मुद्द्यावर महाराष्ट्रातील सर्वपक्षीय खासदार एकवटण्याची शक्यता आहे. Congress च्या महिला खासदारांनी पहिला धडा दुबेला दिला आहे. आता शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे तसेच राष्ट्रवादी Congress शरदचंद्र पवार पक्षाचे खासदार देखील दुबेला प्रत्युत्तर देण्याची शक्यता आहे. त्यामुळे मराठी माणसाला डिवचणाऱ्या दुबेला कायमचा धडा हा मिळण्याची शक्यता आहे.